हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी गुरुवारचा दिवस असल्यामुळे दारामध्ये काय केलेलं आहे, मार्गशीर्ष महिन्यातलं दिसत नाही अशी एक रांगोळी काढलेली आहे, आपल्या घटाची काढलेली आहे. असं म्हणतात देवीचं चित्र किंवा कुठल्याही <clears throat> देवाचं चित्र जे आहे ना ते दारात नाही काढलं पाहिजे, ते आपल्या धर्माची विटंबना होते. कलश स्वस्तिक वगैरे असं आपल्याला चालतं दारामध्ये काढायला, पण देवाचे चित्र जास्त करून दारात नाही काढायचे. जसं की कुणी गणपतीचं, विठ्ठलाचं, श्रीकृष्णाचं असे चित्र जे काढतात ना ते रांगोळीत काढायला नाही पाहिजे. आपण आजकाल खूप सारे ह्याच्यामध्ये रांगोळीचे जसं देवाचा उत्सव असेल त्या ठिकाणी आपण देवाचे चित्र काढतो, तर ते न काढता दुसऱ्या कुठल्याही डिझाईन काढल्या तर चालतात. हे मी शिवपुराणात ऐकलेलं आहे, मी माझ्या स्वतःच्या मनाचं काहीही सांगत नाही आहे. तर चला असो, ज्याची त्याची इच्छा. आणि आता वाजलेले आहेत साडेआठ, पूजा करायची आहे. आता प्रतीक्षा करणार आहे इथली पूजा. मी स्वामींचा अभिषेक करून घेते आणि आपली घरातली जी रेग्युलर पूजा आहे ती काढते. रांगोळी वगैरे झालेली आहे आणि आज देवासाठी आलेलं आहे. बाहेर एक फूल दिसतंय की नाही काही माहीत नाही, लाल कलरचं जास्वंदीचं फूल आलेलं आहे, देवीचं आवडतं. ह्यांनी फुलं आणलेले आहेत पण पिवळे, गुलाबी आणि व्हाईट कलरचे आहेत. तर बघूया आता कशी करणं होती. साहित्य मी काही अगोदर जमा करून ठेवलेलं नाही आहे, कारण मी प्रत्येक वर्षी गुरुवार हे पकडत नाही आहे, स्वामींचे वगैरे हे पकडते. कारण मी तुम्हाला ह्याच्या वेळेसच सांगितलेलं आहे की जिथे लक् नारायण तिथे लक्ष्मीही असतेच. नारायणाची सेवा केली की लक्ष्मीही त्याच्याबरोबर येतेच, असा माझा समज होता. त्याच्यामुळे मी नारायण कुठलीही सेवा जी आहे जसे की विष्णूची, महादेवाची, त्याच्याबरोबर आपली अर्धांगिनीही असते. म्हणून मी जास्त करून देवाच्या सेवेमध्येच हे करायची. स्पेशली असे गुरुवार वगैरे शुक्रवार वगैरे जास्त करत नव्हते. करत होते तेव्हा कधी शाळेत असताना एक पाचवी सहावीच्या दरम्यान मी हे उपवास केलेले होते, त्यानंतर मी हे उपवास नाही केलेले. तर चला असो, मी आज केलेले आहेत. म्हटलं चला खूप दिवसाच्या नंतर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात आहे ती आपण गुरुवाराने करूया. तर त्यासाठी मी गुरुवार हे पकडलेले आहेत. तर चला आज मी म्हणजे ते मुखवटा वगैरे जे साहित्य आहे ना ते मात्र मी नाही आणलेलं, तर त्यामुळे जे आपलं साहित्य आहे त्याच्यामध्येच मांडणी करून घेणार आहे. पुस्तक शोधत आहे जे की आपल्याकडे भरपूर दिवसापासून आलेले आहेत हे पुस्तकं, कारण त्या दिवशी कन्या जेवू घालतात ना, तर ते पुस्तक प्रतीक्षाला आलेलं आहे. तर बघते ह्याच्यातली थोडीशी पूजाविधी आणि पूजा मांडल्याच्या नंतर भेटते तुम्हाला. चला दहा वाजत आलेले आहेत, दहा वाजलेलेच आहेत. नाश्त्याला पोहे वगैरे केलेले होते आणि मुलींचा डब्बा वगैरे तयार झालेला आहे. इथं प्रतीक्षा करत आहे दिव्याची तयारी. दोन तुपाचे दिवे तयार करायचे आहेत आणि दोन आपलं उमरा लेपन आपण जे करतो ना त्याच्यासाठी करायचे आहेत. पूजा वगैरे सुद्धा आपली झालेली आहे इकडची, ती पण प्रतीक्षानंच केलेली आहे. आणि मी घर वगैरे सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात ही दारातल्या रांगोळीनं आणि उमरा लेपन तसेच दरवाजावरती ओम स्वस्तिक हे मी काढून घेतलेलं आहे.
तर हे बघा, मी आत्ता जाऊन हा मुखवटा घेऊन आलेली आहे. तर कसा दिसत आहे मला ओपन करून दाखवते. मला पूजा करायची तर म्हटलं चला थोडीशी साजरं संगीत करूया, त्यासाठी हे साहित्य मी आणलेलं आहे. तर मला तर छान आवडलेलं आहे, मस्त दिसत आहे. हा भरलेला मळवट आणि त्यावरती लावलेली चंद्रकोर खूप छान दिसत आहे आणि नाक डोळे ह्याचे भरपूर छान आहेत बघा. त्यासाठी मी हा घेतलेला आहे. दुसरे जी होतेच थोडीशी सजावट केलेले, ते खूप महाग पण सांगत होते. ह्याला तशी सजावटीची गरज नाही आहे, कारण हा गोल्डन कलर आहे आणि सजावट करायचीच म्हणलं तर आपल्याला कधीही ह्याला पण करू शकतो आणि त्यासाठी मग हाच मी निवडलेला आहे. बस बाकी काही नाही. थोडंसं एक रांगोळीचा कलर आणि थोडीशी चुनरी आलेली आहे. माझा खूप अवतार झाला आहे आज, थोडंसं डोकं पण वेगळ्या पद्धतीने विचारलं आहे. आणि हे पान आणलेले आहेत विड्याचे आणि त्याचबरोबर आपले डहाळे काही मला पाच ह्याचे भेटले नाहीत, हे तीनच ह्याचे आहेत, पण आंब्याचे दोन आणि हे दोन असे मिळून मी चार मांडणार आहे. तर चला, ह्याला केळीचे खांब असतात आमच्या इकडे, पण आता ते इकडे अवेलेबल नाही आहेत आपल्याला, त्यासाठी मी हेच मांडणार आहे. तर चला करूया पूजा आपण. आणि हा घेतलेला आहे नारळ.
तर इथं स्वस्तिक जे काढून घेतलेलं आहे इथे मला पूजा मांडायची आहे. त्यावरती स्वस्तिक काढल्याच्या नंतर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला चौरंग ठेवायचा.
तर बघा, हे पूजेसाठी मी सर्व साहित्य मी पूजेसाठी इथं तयार करून घेतलेलं आहे. तर आता एवढा राड आहे ना, पूजा होईपर्यंत पूर्ण माझ्याकडून पसारा होतो, तर त्यासाठी मी सर्व तुम्हाला दाखवत नसते, पण असो आज सर्वच मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जे पण पसारा वगैरे होतो तो तर नंतर आपण आवरून घेतोच. तर साहित्य मी सर्व मला माहिती आहे तेवढं मी घेतलेलं आहे. तर चला पूजा करूया. तर हे जी डाळे आहेत ना ते मी सर्वप्रथम धुवून घेते, कारण ह्याच्यावरती एका पानावरती भरपूर धूळ बसलेली आहे. तर सर्वप्रथम मी हा कलश तयार करून घेते. मी काही ह्याच्या अगोदर कलश तयार नाही केलेला आहे. हां, आपला जो पूजेचा कलश आहे तो नॉर्मली असतो आणि तो सर्वांनाच येतो. तर इथं आपल्याला पाच हळदीच्या आणि पाच कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तो खूप मोठा आहे, त्यासाठी हातात नको जास्त वेळ घ्यायला, उगाच थोडंसं हातातून पाणी सांडलं राहिलं. आणि याच्यामध्ये टाकून घेते तांदूळ, तांदूळ, एक फूल आणि हळद कुंकू. तर हे एक नाणं टाकलेलं आहे. बस आता मी काय करणार आहे, हे जी साडीची ओढणी आहे ह्या ओढणीचं मी काय करणार आहे, हे करून घेणार आहे, साडी नेसून घेणार आहे. तर याच्या अशा प्रकारे मी मिऱ्या घालते आणि ह्या मिऱ्या ज्या आहेत ना त्या कलशाला अशा प्रकारे आपल्याला काय करायचे आहेत, बांधून घ्यायचे आहेत.
ते मी पहिल्याच वेळेस जो कलश असल्यामुळे त्याला साडी वगैरे मी कधी कलशाला नेसवली नव्हती, त्यासाठी मी असं जमेल का तसं जमेल का करून बघत होते. थोडीशी उंची जास्त वाटत होती मला, म्हणून मग मी काय केलेलं आहे थोडंसं दुमडून घेतलेलं आहे. आणि त्याला जो नारळाला क्लवा मी बांधलेला होता तो मी कलशाच्या तोंडाला बांधून घेतलेला आहे. आणि आता चौरंगावरती लाल पीस टाकून त्यावर मध्यभागी आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे, थोडेसे गहू किंवा तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे गहू टाकलेले आहेत, हे थोडेसे खूप मध्यभागी झालेले आहेत. आपल्याला थोडेसं पूजेचं साहित्यही बसलं पाहिजे, त्या आकाराने आपल्याला थोडेसे मागे घ्यायचे आहेत. हे तर बसलेलं आहे बरोबर, पण तांब्या पण खूप मोठा आहे आणि ता हे गहू जे आहेत ना ते थोडेसे मागे सरकून बसवले म्हणजे थोडंसं पूजेसाठी साहित्यसुद्धा पुढे बसतं, त्यासाठी थोडे पुन्हा मागे करून घेतलेले आहेत. आणि अष्टदळ कमळाचं जे हे असतं ना ते अष्टदळ कमळ तयार केलेलं आहे याच्यामध्ये मी.
ह्याला दोरा नाही आहे ऑलरेडी, ह्याला दोरे असते तर मी तिथं बघितलंच नाही, माझ्या लक्षात नाही आलं. आणि एकीकडून तो दोऱ्याचं होल पण नाही आहे.
हा जो नारळ आहे ना, हा मी ह्याच्यावरती
इथं जो मी नारळ ठेवलेला आहे तो खूप मोठा झालेला आहे आणि क्ल आपलं जे मुखवटा आहे तो छोटा झालेला आहे. त्यासाठी मी ट्राय करून बघितला आणि खूप मोठा वाटला मला, त्यासाठी मग मी काढून घेतला. आणि इथं दुसरं जे आपल्या कलशातलं रेग्युलर कलशातलं जे नारळ आहे ना ते मी इथं बसवलेलं आहे. आणि ते बसवल्याच्या नंतर इथं थोडासा व्हिडिओ बंद केला कारण खूप वेळ लांबला असता, व्हिडिओ मोठा झाला असता, तर त्यासाठी साडी वगैरे जी आहे ती नेसून घेतली. आणि जो आपला रेग्युलर क्ल कलशातला जो नारळ आहे ना तो इथे आणून मांडलेला आहे. बस इथं मांडला आणि त्याला दागिने घालून घेतलेले आहेत, नथ घातलेली आहे, त्याचबरोबर कानातले झुमके घातलेले आहेत आणि गळ्यामधलं मात्र घालायचं बाकी आहे अजून. आणि इथे काय केलेलं आहे, पाच पानं मी ठेवलेली आहेत, दोन दोन पानं इथे ठेवलेले आहेत. आणि त्या पानावरती मी एकावरती गणपतीची सुपारी ठेवून पूजा केलेली आहे आणि बाकी तीन ह्याच्यावर मी जी वटीचं साहित्य आहे ना ते ठेवलेलं आहे आणि ते गळ्यातलं सुद्धा घालून घेतलेलं आहे. दुसरा जो हार होता तो घालत होते, पण तो थोडासा मला काय वाटला एकदम थोडासा बसत नव्हता व्यवस्थित, त्यामुळे तो काढून घेतलेला आहे. आणि ते गजरा वगैरे मी आणलेला नाही आहे, तर त्यासाठी हा फुलांचा हार मी वळून घेतलेला आहे. व्हाईट कलरचे जे फुलं होते ना त्याचा हार मी छान असा बनवलेला आहे, जसे की वेणी टाईप असतो ना त्या पद्धतीचा झालेला आहे, पण तेवढा घट्ट आणि गच्च आणि दाटसर नाही भरलेला, मी थोडासा मीडियमच ठेवलेला आहे कारण मला तेवढा टाईम पण नव्हता, नसता तेवढा पण केला असता. तर चला असो, त्याचा मान जो आहे तो मी केलेला आहे.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
तर इथे मी आचमन करून घेतलेलं आहे आणि तामणामध्ये पाणी सोडून संकल्प सोडलेला आहे. जसा जमेल तशी भोळी माझी सेवा मानून घे म्हणून अशी लक्ष्मीला आपली प्रार्थना केलेली आहे.
तसेच आपल्या गणपती बाप्पाला आवडीचं हे फूल ठेवायचं आहे आणि बाकी हळकुंड, सुपारी, खारीक, वाटी, बेला, तसेच ह्याला सुद्धा एक एक फूल वाहून घ्यायचं आहे. कोणचं फूल माझ्या लक्षात नाही.
तर इथं सर्व पूजा जी आहे ती मांडून घेतलेली आहे. सर्व म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण फूल अक्षता वाहून घेतलेले आहेत आणि दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. दोन तुपाचे दिवे लावलेले आहेत. त्याचबरोबर जे सौभाग्याचं साहित्य असतं ते सुद्धा मी इथे ठेवून घेतलेले आहेत आणि फळं ठेवलेले आहेत. पूजाला पंचामृताचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि धूप दीपारती करून घेतलेली आहे.
आणि आता थोडीशी रांगोळी काढते, कारण रांगोळीशिवाय थोडीशी रांगोळीसुद्धा इथे मी काढून घेतलेली आहे, कारण रांगोळीशिवाय पूजेला शोभा नाही आहे.
तर अशा प्रकारे आपली पूजा मांडून झालेली आहे. आणि आता मी काय करणार आहे, पोथी वाचून घेणार आहे लगेच. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कशी काय आली.
तर चला मी इथे आरती वगैरे करून घेतली आणि साध्या सोप्या पद्धतीने साहित्य जमा करून आणि सर्व म्हणजे एकदम काहीही डोक्यात नसताना पूजा ही आजची जी पूजा आहे ती सर्व करून घेतलेली आहे. जसं देवीच्या मनात असतं, देवाच्या जसं मनात असतं तसं ते आपल्याकडून करून घेतात, त्या पद्धतीनंच माझंही झालेलं आहे. काही मनात नव्हतं पण पूजा मात्र चांगली करायची एवढं डोक्यात होतं, तर छान झालेली आहे पूजा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.